गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री रामदास भाऊसाहेब बांडे शिष्य मंडळ आयोजित गुरुपौर्णिमा उत्सव दोन हजार चोवीस शिष्यगण मेळावा रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी लोकनेते माननीय खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. तसेच कुमार अथर्व महेश बांडे याचा वाढदिवस आणि अनुग्रह कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाची रूपरेषा सकाळी दहा ते अकरा या वेळेमध्ये हरिभक्तपरायण गोरक्षनाथ महाराज रोकडे यांचे सुश्राव्य कीर्तन. अकरा वाजता गरजवंतांना वस्त्र वाटप कार्यक्रम. अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत शाहीर अण्णासाहेब चौरे सर, शाहीर शांताराम किंकर साहेब तसेच संगीत रत्न भाऊसाहेब आंधळे यांचा भेदिक भजनाचा कार्यक्रम आणि त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. स्थळ वासुंदा रोड, टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. आपले नम्र भैरवनाथ मित्र मंडळ, बनाई मित्र मंडळ, नवभारत मित्र मंडळ, समस्त ग्रामस्थ टाकळी ढोकेश्वर आणि सर्व शिष्य परिवार.